राम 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 जय सीताराम.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
राम राम जय राजा राम.
आपण खरं खोटं, चांगलं वाईट, सत्य असत्य कळणार कसं? त्याला पर्याय एकच आहे. नवविधा भक्तीमध्ये सगळ्यात श्रेष्ठ भक्ती श्रवण. श्रवणा इतकी ताकद कशात नाही. मग काय करावं श्रवण? तुकोबाराय सांगतात, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. हे ज्याला जमलं, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
देवा गीता भागवत करती श्रवण, पुत्र होती जे सात्विक,
हे ज्याला जमलं, अहो जगद्गुरु तुकाराम म्हणतात तरी माझ्या दैवा. अशा वैष्णवाची सेवा, लय अधिकार असतो वैष्णवामध्ये. एकदा ज्ञानेश्वरी हातात घेऊन बघा, नाही कळली तरी चालेल तुम्हाला, ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळलात, तुमच्या जीवनाचं कल्याण आहे. फक्त ज्ञानोबांना कळू द्यायला लेकरू माझा आहे. ज्ञानोबाला लय ताकद देतात दादा, अनुभवावर सांगतो आम्ही. म्हणून विनंती आहे, काही नाही करता आलं चालत देवा, अखंड चिंतन. काय करावं? फक्त भजन. प्रेमाने दोन्ही हात वर करा. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. राम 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 जय सीताराम.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
सियावर रामचंद्र की. खाली कोणी घ्यायला सांगितले असं द्या. एनिवे घेतले तर घ्या. तुम्ही कुठे ऐकाय बसले? बोलल्यावर झोंबन पण मी बोलणार. तुम्ही एवढे आले, यातले अर्धेच कीर्तन ऐकायला आले, अर्धे एकाच कामासाठी आले. टीव्हीत बघितली, एकदा समक्ष बघायची. मी एक विचारू तुम्हाला, कीर्तनकारामुळे कीर्तन कधीच मोठं होत नाही. कीर्तनामुळे कीर्तनकार मोठा झाल्याशिवाय राहत नाही. अखंड डोक्यात ठेवा, मोठं व्यासपीठ असतं. प्रसिद्धी प्रारब्धाचा भाग आहे, कोणाकडे कमी कोणाकडे जास्त आहे. पण याचा अर्थ महाराज लहान मोठा असा होत, प्रत्येक माळकऱ्याचा अधिकार सारखा आहे. पंढरीचा मालक वाळवंटात प्रसिद्धी बघून दर्शन देत नाही, भाव बघून दर्शन देतो. हे डोक्यात ठेवा. हेची व्हावी माझी जन्मोजन्मी तुझा मालक व्हायची अपेक्षा नाही, चाकर व्हावं आम्ही, ह्याच्या पलीकडे काही नाही. आणि बघा, जज करत जाऊ नका, पाया पडतो तुमच्या. तुम्हाला सांगते, चुकून जर कुठं महाराज पाणीपुरी खाताना दिसला ना, तर माणसं तोंडावर म्हणतात, ताई पाणीपुरी खाता, मग काय आमलेट खाऊ?
काय खाऊ मग? तुझ्यापर्यंत यायला नऊ दहा तास लागतात, मला मरू का तोवर? आईचा डबा कितीपर्यंत पुरणार आहे मला? लय अवघड आहे लोकांचं. लोकांना साडी घातली तरी प्रॉब्लेम आहे आणि फेटा घातला तरी प्रॉब्लेम आहे. कीर्तनकार व्यक्तिमत्व स्त्री आहे, पुरुष आहे, त्याने साडी नेसली आहे, फेटा घातलाय, या सगळ्या गोष्टींपेक्षा कीर्तनकार काय सांगतोय हे ज्या दिवशी डोक्यात घाल त्या दिवशी खरं कीर्तन कळेल तुम्हाला. तुम्ही व्यक्तिमत्वाकडे लक्ष देऊ नका, त्याच्या प्रारब्धाकडे लक्ष द्या. मी एकोणीस वर्ष झालं कीर्तन करते त्याला, एकोणीस. तोंडाकडे बघू नका माझ्या, चोवीसचीच आहे मी. तर कीर्तन वयाच्या पाचव्या वर्षी केलं मी. त्यातही काही नवल नाही हो दादा. माझा बाप माळकरी, आजा माळकरी, पंजा माळकरी, पंजाच्या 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 पंजाबी माळकरीच होता. आमच्या घरात भजनाशिवाय दुसरं काही झालं नाही. जसं तुमची लेकरं एखाद्या गाण्याची ऍक्टिंग करून दाखवतात तसं आम्ही अभंग म्हणून दाखवायचो, कारण घरात सहा दिवस अभंग असायचं सात दिवसातला. त्यामुळे वेगळं काही नाहीये. लोक बरेच म्हणतात हे आज उद्याच नाही रे. धन्य माता पिता, तुमच्या आमच्या आईबापाची पुण्य येते. पण विनंती आहे, जज नका करू. तुमचं लय अवघड आहे. व्यक्तिमत्वाला सामर्थ्याने त्याच्या ज्ञानावरनं ओळखा, बाकी कशावरूनच. हे समाज आहे, चालणार आहे. तुकोबाराय म्हणले काही नको देवा, तू कौतुक करावं जगाने नाही केलं तरी चालतं. आणि याच्यासाठी मला पर्याय एकच आहे, फक्त विठोबाचं चिंतन, जेणेकरून मला लोकांनी बोललेल्या गोष्टीचा त्रास होणार नाही. याच्यासाठी मला नाम असावं आणि नाम घ्यावं. मग काय, सामर्थ्याने जगद्गुरु तुकोबाराय सेवा मागतात, अजून काय प्रारब्ध चांगलं पाहिजे. पण याच्यासाठी फक्त भजन. विठोबा रखुमाई हरी जय जय विठोबा रखुमाई. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज अपने माता पिता के क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज प्रौढ प्रताप पुरंदर रणधीर धुरंधर श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. जसं वैष्णव म्हणून एकादशी करणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे, तसं हिंदू म्हणून बलिदान मास सांभाळणं सुद्धा प्रत्येक हिंदूचं कर्तव्य आहे. या खंड डोक्यात ठेवा आणि बलिदान मास सांभाळा. सत्तावीस मार्च पर्यंत बलिदान मास मी म्हणते आजपासून केलं तरी करा. चौदा गोष्टीतली एक गोष्ट सोडा. चांगल्या कार्यक्रमात आनंदाच्या जायचं नाही, हे काय जमेल न जमेल ठीक आहे. चप्पल सोडा, केस सोडा, सामर्थ्याने गोड सोडा, जे आवडतंय ते सोडा. म्हणजे तुम्हाला कळेल, दोन चार दिवस आवडीचं खाल्लं नाही तर किती त्रास होतो. कसं सांभाळलं असेल त्यांनी.
आ मृत्यूलाही झुकवायची ताकद ज्यांच्या मनगटात होती, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाशिवाय दुसरं कोणालाच जमणार नाही, हे अखंड डोक्यात ठेवा. विनंती आहे, हे सांभाळा, धर्माची जाण ठेवा. महाराज धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम वीज वाढवावे नाम. जगद्गुरु तुकोबाराय सेवा इच्छितात एवढं भाग्य वैष्णवाचं. फक्त आम्ही कौतुक आणि सामर्थ्याने जपावं, जागं राहावं. जागं राहण्यासाठी विठोबाचं चिंतन करावं, मायबापाची पुण्याई असावी तेव्हा आम्हाला हे कळावं. सुंदर नामचिंतनाचा अट्टहास अखंडितपणे या मांडळमध्ये सुंदर टाळकरी. आता मी तुम्हाला विचारते मांडळकर, संगत देवाचं ऐकू देत नाही, एका कीर्तनकाराचं काय ऐकू देणार आहे? हा, कर्णासारखं व्यक्तिमत्व जर देवाचं ऐकत नसेल तर तुमच्या आमच्यासारख्याचं काय ऐकणार आहे? संगत विठेवरचा मालक ज्यांना गुरु समजतो, या जगातले दोन नंबरचे विद्वान द्रोणाचार्य, एक नंबरचे विद्वान दशरथ राजा. द्रोणाचार्य म्हणजे सात मंडल केंद्रबिंदू ज्यांनी चक्रव्यूह वकलं ते द्रोणाचार्य. विठेवरचा मालक कृष्ण अवतारामध्ये ज्यांच्या चरणाला हात लावल्याशिवाय रथात बसत नव्हता, एवढा अधिकार ज्या माणसाचा, त्यांचा मुलगा संगतीमुळे वाया गेला, नाव त्याचं अश्वत्थामा. आजही मोक्ष नाही त्याला. संगत इन्मिकाची, दुःशासनाची, दुर्योधनाची, शकुनी मामाची, जयद्रथाची. इन्मिक तो नालायक ज्याला द्रौपदीच्या चोळीची गाठ सुटलेली सगळ्यात पहिल्यांदा दिसली. दुःशासन तो ज्यानं द्रौपदीच्या केसाला धरून मंडपामध्ये ओढत आणलं. दुर्योधन तो ज्यानं कर्णाच्या मैत्रीचा चुकीचा गैरवापर केला. जयद्रथ तो अभिमन्यू चक्रव्यूहात पडलेला असताना त्याच्या मानेवर लाद घातली. आणि सगळ्यात दलिंदर ज्याच्यामुळे महाभारत घडलं, शकुनी मामा. अख्ख्या गावात एकतरी शकुनी असतोच, असतो असतो. एवढा जरी सुंदर कार्यक्रम कराय तुम्ही लागले, दोन चार तरी खौट बोलणारच, ती त्याच्या गटातले असतात. ते म्हणणार हा त्याचं काय असतंय, लोकांचंच खायचं लोकालाच द्यायचं. कुणी म्हणलं की नाही अरे काय सांगायचं, त्या शिवजयंती उत्सव मंडळाने काय सुंदर शिवलीलाताई पाटलांचं कीर्तन ठेवलंय म्हणे शिवजयंती निमित्त. ती म्हणणार हा त्यांनी ठेवलंय पण ती येईल का, म्हणजे येऊस तर पोटात गोळा, काय गरज आहे का, मरल ना ती ठेवणारा, जगू दे ना बाबा त्याला. लय अवघड आहे लोकांचं, लोक स्वतः काही करत नाहीत, करतायत त्याला करू देत नाही. पण जाऊ द्या हो, लोकांचा विचार करायचा. अनंत वाचाळ मला विचार, मृत्यूच्या दारापासून पाठीशी आलेली पोरगी आहे मी. ट्रोलिंगच्या काळामध्ये मला जी माझी माणसं वाटायची तीच माणसं सगळ्यात पहिल्यांदा विरोध करायला माझ्या पुढे उभा होती. पण मी कोणाला दोष दिला नाही, पण जायच्या अगोदर मी त्याही माणसांना विचारलं होतं, जाऊ का बाबा?
मग मला एक गोष्ट कळली, जोपर्यंत प्रसिद्धी आहे तोपर्यंत सगळे म्हणतात आमची ओळख आहे. एकदा प्रसिद्धीला कलंक लागायला सुरू झाला, कोणीच ओळख देत नाही हो. तेव्हा कळलं जगात सगळे पाठ फिरवतात, वाईट काळात जे पाठीशी घालतात ते फक्त मायबाप असतात, म्हणून त्यांनाच विठ्ठल रखमाई समजून अखंड आयुष्य जगायचं. सगळे साथ सोडतात पण मायबाप सोडत नाही. मी जगले ती माझ्या मायबापामुळे. मी निर्भीडपणे नजरवर करून एवढ्या माणसात बोलते कारण माझा बाप विठ्ठलासारखा माझ्या पाठीशी खंबीर उभा असतो. माझ्या मायबापानं सांगावं, जोपर्यंत आम्ही तुला चुकलं म्हणत नाही तोपर्यंत तू काहीच सोडायचं नाही. ज्या दिवशी आम्ही म्हणू तुझं चुकलं, तू व्यासपीठावर उभा राहायचं नाही. याच्यामुळे जगले मी. म्हणून तुम्हाला अनुभवावर सांगते पोरींनो, जेव्हा तुमच्यावर वाईट वेळ येईल ना त्या दिवशी तुम्हाला कळेल की मायबापाच्या पलीकडं कुणीच आपलं नसतं. आणि तुम्हाला कळेल पोरांनो, जी चार माणसं मिळाली की तुम्ही बापाला म्हणता ना ह्यांना बोलायचं कळत नाही, तुमच्यावर वाईट वेळ येऊ द्या, ते चार माणसं तुमच्या पाठीशी उभा राहणार. तुमचा बाप तुमच्या डोक्यावर हात ठेवून सांगेल, काळजी करू नको, तू कोणाचं वाटोळं केलंय तुझं वाटोळं व्हायला, दोघं मिळून पुन्हा वैभव निर्माण करू, फक्त विश्वास ठेव या बापावर, मी पाठीशी येतो. बाप सगळं पणाला लावेल पण तुम्हाला मरू देणार, बाकीचे मरायला रिकामं सोडतील तुम्हाला. असं काही फरक नाही पडत कोणाला मेल्यावर, फक्त तुमच्या आईबापाला फरक पडतो, बाकी कोणालाच नाही दादा, कोणालाच तुमच्या आयुष्याचं काही घेणं देणं नसतं. उलट लोकाला तमाशा बघायला आवडतो, आपल्या घरातला लोकाला भारी वाटतं. मग तुम्हाला सांगते, तुमचं न सुनाचं जमत नाही, तुमचं न सासूचं जमत नाही, जिंजा धरू धरू मारा माऱ्या करा, पण बेडरूम मध्ये करा. दारात आलं की मिठी मारूनच या. शेजारणीला वाटलं पाहिजे एवढं कसं जमतंय माय, जळू दी की जळू दी, तिला लय वाईट वाटतंय तुमचं जमायला लागलं की. हा, काही नसतं माय कोण कोणाचं. तुम्हाला तुमच्या सासूशिवाय कोणी नाही आणि तुम्हाला तुमच्या सुनाशिवाय कोणी नाही. पाया पडते तुमच्या, उगा घरात द्वेष निर्माण करू नका. ज्या घरात शांती नाही त्या घरात लक्ष्मी नांदत. ज्या घरातल्या बाईच्या चेहऱ्यावर कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंद आहे आणि ज्या घरातल्या पुरुषाच्या नीतिमत्तेला कधीच धक्का लागला नाही त्या घरातला पांडुरंग आणि लक्ष्मी कधीच दुरावत नाही. हे धर्मशास्त्र आहे आपलं. वाणी रसवती यस्य यस्य शमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. होती जे सात्विक, हे सांभाळा तयाचा हरिक. मग ती तुकोबाची पत्नी आवली, लक्षात आहे ना, तुकोबांना भाकरी द्यायला चालली, पायात काटा मोडला त्यांच्या. शेतकरी ना तुम्ही थोडेफार, हा शेतकरी तुम्ही, तुम्ही प्राऊड फार्मर रे. शेतकरीत कौतुकानं सांगा. बायकाचे कसे बोलतात, अध्यक्ष, सचिव, सदस्य, चेअरमन. आपण बी सांगायचं शेतकरी.
आयुष्याचा जुगार खेळून मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ज्याच्या मनगटात आहे, ज्याच्या घरात कधीच भ्रष्टाचाराचा, लाचारीचा, तळतळाटाचा पैसा येत नाही, त्याला शेतकऱ्याचं घर म्हणायचं. जे कष्टावर उभं असतं त्याला कौतुकानं सांगायचं शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, काही नवल आहे का? मोडतोच. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, शेतकरी काटा बघायला पाण्याने पाय स्वच्छ करतो का? शेतकरी काटा कसा बघतो? लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथे काही हायजीन मेंटेन करायचं नसतं, थुकाच लावायचं असतं. पण एका थुक्यात काटा दिसतो, दोन चार वेळा लावावा लागतो. काटा मोडला जिजाबाईला त्रास झाला त्रैलोक्याच्या नाथाला. जगाचा बाप वैकुंठ सोडून आला, पाठीमागे धावला, थांबा म्हणे जिजा, काटा रुतला तुम्हाला. विठ्ठला कळतंय किंवा आम्हाला, आपण कसं सांगू तुम्हाला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या तुकोबाच्या पोटाची भूक जास्त बोचते मला. तयाचा हरिक. अशा सात्विक बाईसाठी का जगाचा मालक येणार नाही? अरे जिजाऊसाठी आला, तिचा पाय स्वतःच्या हातात घेतला, थुका लावून काटा दिसतो का पाहिला, राग रखमाईला आला. रखमाई म्हणली, का हो देवा, विश्वोत्पत्ती आधी हे तवे मुंगीच्या पायातल्या पंजरातल्या घुंगराचा आवाज ऐकू येतो तुम्हाला, थुका लावून काटा बघताय, दिसना होय तुम्हाला? एवढं तुम्हालाही कळतं की देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे? मग का हो वागता असं विठ्ठला? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणारे आम्हीच आहे आणि काटा काढणारे आम्हीच आहे.